शारदीय नवरात्र उत्सवात मोहटा देवस्थानानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. नवरात्रीच्या कालावधीत शारदीय नवरात्र महोत्सवाचं आयोजन करून यामध्ये भजन, गोंधळ, कीर्तन, देवी भागवत कथा, जागर, काकडा, गाथा पारायण, हरिपाठ असे विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. या धार्मिक कार्यक्रमाची सांगता हरिभक्त परायण आदिनाथ शास्त्री महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली.
शारदीय नवरात्र उत्सवात मोहटा देवस्थानाने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नवरात्रीच्या कालावधीत शारदीय नवरात्र महोत्सवाचे आयोजन करून यामध्ये भजन, गोंधळ, कीर्तन, देवी भागवत कथा, जागर, गाथा पारायण, हरिपाठ असे विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. या धार्मिक कार्यक्रमाची सांगता हरिभक्त परायण आदिनाथ शास्त्री महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली.
शाळेत विद्यार्थ्यांनी चूक केल्यानंतर गुरुजी तुम्ही कान धरायचे ना. विद्यार्थी चुकला की कान धरण्याचे एक नियम आहे, पद्धत आहे समजा. पण यशोदाबाईने कान धरला नाही, हात धरला. हातच का धरला? तर माती खाण्यामध्ये पहिला गुन्हेगार हात आहे म्हणून हात धरला. विठ्ठला विठ्ठला. बरं, कृष्णाने माती खाणं हे यशोदाबाईला कसं आवडलं? कारण तिच्या घरी काय कमी होतं? कारण यशोदाबाई ही पाटली होती. त्या गोकुळामध्ये नंद होते, उपनंद होते, वृषभानू होते काही, वृषभानूवर होते काही, चंद्र आणि द्रोण यापैकी द्रोण हा राधिकेचा पिता होता. आता नंद ही त्यांना दिलेली पदवी आहे, त्यांचं नाव नाही. ज्याच्या घरी पाच लाख गायी आहे त्याला उपनंद म्हणायचे, ज्याच्या घरी नऊ लाख गायी आहेत त्याला नंद म्हणायचे, ज्याच्याकडं दहा लाख गायी आहेत त्याला वृषभानू म्हणायचे.
यावेळी हरिभक्त परायण आदिनाथ महाराज शास्त्री यांनी आपल्या कीर्तनातून उपस्थितांना मार्गदर्शन केले. शारदीय नवरात्र महोत्सवातील अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता मान्यवरांच्या उपस्थितीत काल्याच्या कीर्तनाने झाली. यावेळी एक अपंग असलेल्या जोडप्याचे सामूहिक विवाह सोहळ्याअंतर्गत विवाह देवस्थानच्या वतीने लावण्यात आलाय. गृह उपयोगी वस्तू या नवविवाहितेला देण्यात आल्या. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.